नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, myself Nihal sir, welcome to Global Online Marathi. तर आज आपण नैसर्गिक धोके आणि संकटे कमी करण्याच्या रणनीती म्हणजेच मिटिगेशन स्ट्रॅटेजीजवरती आपण आज MCQs पाहणार आहोत, जे की अतिशय महत्त्वाचे आणि अपेक्षित MCQs असणार आहेत महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 साठी. यामध्ये आपण जे MCQs घेणार आहोत त्या MCQsच्या द्वारे आपण आपला कन्सेप्ट जो आहे तो कव्हर करणार आहोत. यावरती थेरी सेशन सुद्धा आपण घेतलेला आहे, ठीक आहे. आणि कन्सेप्टला आणखीन स्ट्रॉंग करण्यासाठी आज आपण त्यावरती MCQ सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक MCQ त्याचा जो आन्सर आहे तो आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत, ठीक आहे. त्यासोबतच जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, जेणेकरून बाकी विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा लाभ घेता येईल. लेक्चर सुरू करण्याआधी एक महत्त्वपूर्ण सूचना म्हणजे येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी आपल्याकडे पेपर 1चा फुल कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्हाला mock test, notes, video sessions, सरावासाठी MCQs, PYQs यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या बाबी तुम्हाला मिळणार आहेत. हे मटेरियल तुम्हाला एक्झामिनेशन प्रिपरेशनसाठी मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनी या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आजच्या आजच प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे, कारण लवकरच नोटिफिकेशन एक्झामची येण्याची शक्यता आहे. त्यासोबतच पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. कॉमर्स, मॅनेजमेंट, इकॉनॉमिक्स, हिस्ट्री वगैरे तुमचा जो काही विषय असेल त्यासाठी तुम्ही पेपर 2चा कोर्स सुद्धा जॉईन करू शकता. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला mock test, notes, video sessions, सरावासाठी MCQs, PYQ सुद्धा मिळणार आहे.
तर सुरू करूया आपण आजच्या लेक्चरला. The National Disaster Management Authority, ज्याला आपण शॉर्टमध्ये काय म्हणतो, NDMA. ठीक आहे. हे NDMA जी संस्था आहे, ही जी ऑथॉरिटी आहे, याचं हेड कोण आहे किंवा याचं प्रमुख कोण आहे किंवा ते कोणाच्या आपल्या ऑर्डर्सवरती चालतो. ठीक आहे. Prime Minister of India, President of India, Governor of States की चीफ मिनिस्टर ऑफ स्टेट्स. ठीक आहे. म्हणजे काय, पंतप्रधान आहेत, प्रेसिडेंट आहेत की राज्यपाल की राज्यमंत्री, याचा हेड कोण आहे? तर याचा हेड कोण आहे? Prime Minister, option A. Okay. Prime Minister of India जे आहेत ते नॅशनल Disaster Management ऑथॉरिटीला काय करतात, हेड करतात किंवा ते त्याचे प्रमुख आहेत. तर या ठिकाणी बघा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, तुम्हाला यामध्ये आता इन्फॉर्मेशन बघायला मिळेल. ठीक आहे. भारताच्या पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखालील राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण NDMA, जसं आपण आता क्वेश्चन मध्ये पाहिलं, ठीक आहे, ही भारतातील आपत्ती व्यवस्थापनाची सर्वोच्च संस्था आहे. समजलं? तर यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे. भारतातील आपत्ती व्यवस्थापनाची सर्वोच्च संस्था कुठली, तर कुठली आहे? NDMA. ठीक आहे. आता हे जे NDMA आहे, 23 डिसेंबर 2005 रोजी जे व्यवस्थापन कायदा, आपत्ती व्यवस्थापन कायदा, ज्याला आपण काय म्हणतो, डिझास्टर, ठीक आहे, Disaster Management ऍक्ट, ठीक आहे, 2005, त्याच्या अंतर्गत है ना. आता ही जी डेट आहे 23 डिसेंबर 2005, ही Disaster Management ऑफ ऍक्टची स्थापन झालेली डेट आहे. ठीक आहे.
या ॲक्टच्या अंतर्गत NDMA जे आहे त्याला स्थापन केलं गेलं होतं. ओके, हे सर्व गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर नॅशनल Disaster Management ऑथॉरिटी हे जे आहे याचं कामकाज जे आहे ते विविध प्रकारचं कामकाज आहे, है ना. हे जे कार्यक्रम राबवत असते विविध प्रकारचे, त्यामध्ये राष्ट्रीय चक्रीवादळ जोखीम व्यवस्थापन प्रकल्प आहे, शाळा सुरक्षा प्रकल्प आहे, निर्णय समर्थन प्रणाली आहे आणि वेगवेगळे आणखीन काही कार्यक्रम जे आहेत ते NDMA राबवत असते. ठीक आहे. 9 नोव्हेंबर 2017 रोजी नवी दिल्ली येथे भारत आपत्ती प्रतिसाद शिखर परिषद, the Indian disaster response summit हे जे आयोजित केलं गेलं होतं. ठीक आहे. 9 डिसेंबर 2017 रोजी काय आयोजित केलं होतं? India disaster response summit. Okay, हे लक्षात ठेवा, अत्यंत गरजेचं आहे. हे काय होतं यामध्ये की जी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण NDMA आणि social networking site Facebook, okay, या दोघांनी मिळून याचं नियोजन केलं होतं. कशाचं? India disaster response summit. आणि ही जी परिषद होती हे एक आपत्ती प्रतिसादावरती फेसबुक सोबतची भागीदारी करणारा भारत हा पहिला देश ठरला होता. ओके, म्हणजे जे नॅशनल डिझास्टर्स असतात है ना, किंवा डिझास्टरवरती जे मॅनेजमेंट असतं किंवा रिस्पॉन्स जो असतो डिझास्टरसाठी, त्यासाठीची फेसबुक सोबत भागीदारी करणारा भारत हा जगातला सर्वप्रथम देश आहे. ठीक आहे, यावरती सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हे सर्व गोष्टी ज्या आहेत तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा किंवा याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुम्हाला उपयोगी ठरेल. पुढील प्रश्न बघा, International Tsunami Information Centre is located. International विचारलंय, ठीक आहे. International Tsunami Information Centre ITIC, okay, हे कुठे आहे, हे कुठे लोकेटेड आहे? होनोलुलू, गोवा, जकार्ता की पुदुचेरी? तर हे जे international tsunami information centre आहे हे होनोलुलू, ठीक आहे, होनोलुलू या ठिकाणी स्थितीत आहे. ठीक आहे, याबद्दल बघा आता होनोलुलू हे जे या ठिकाणी हे एक आपलं एक प्लेसचं नाव आहे. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सुनामी माहिती केंद्र ITIC, ठीक आहे, ची स्थापना संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना ज्याला आपण युनेस्को म्हणतो, ठीक आहे, याच्या अंतर्गत आणि IOC च्या अंतर्गत ही काय केलेली आहे, स्थापन झालेली आहे. कधी? नोव्हेंबर 1965 मध्ये. आता हे IOC काय आहे? तर IOC inter governmental, ठीक आहे, इंटर गव्हर्नमेंटल, त्यानंतर ओशनोग्राफिक, ठीक आहे, हे लक्षात ठेवा, Oceanographic Organisation. Okay, Intergovernmental Oceanographic Organisation म्हणजे आंतरसरकारी समुद्रशास्त्रीय आयोग. ठीक आहे, नोव्हेंबर 1965 मध्ये त्याची स्थापना झाली होती. कशाची? ITIC ची. त्यानंतर इंडियामध्येच जसं की होनोलुलू येथे इंटरनॅशनल सुनामी चं माहिती केंद्र आहे, तसं इंडियामध्ये ते कुठे आहे? हैदराबादमध्ये. आणि त्याला काय म्हटलं जातं? Indian tsunami early warning system ITEWS, जी की 2007 मध्ये करण्यात आली होती. ठीक आहे, INCOIS Indian National Centre for Ocean Information Service हे कुठे आहे? हैदराबाद येथे स्थगित आहे. ठीक आहे, पुढे बघा, तर Disaster Management Act was made in. आता Disaster Management ॲक्ट आपण आत्ताच बघितलं. ठीक आहे, तर हे Disaster Management ॲक्ट जे आहे ते केव्हा आलं होतं? 2006, 2003, 2005 की 2009? सोपा प्रश्न आहे. तर याचा आन्सर काय असणार आहे? ऑप्शन सी, ऑब्व्हियसली 2005 है ना. यामध्ये काही अवघड नव्हतं. Disaster Management ॲक्ट 2005 असंच त्याचं नाव आहे, त्यामुळे 2005 मध्ये ते आलं होतं. आपत्ती व्यवस्थापनाचे उद्दिष्ट धोक्यामध्ये होणारे संभाव्य नुकसान कमी करणे किंवा टाळणे, आपत्तीग्रस्तांना त्वरित आणि योग्य मदतीची हमी देणे आणि जलद आणि प्रभावी पुनर्प्राप्त करणे हे आहे. काय आहे हे? आपत्ती व्यवस्थापनाचे उद्दिष्ट. ओके, आता यामध्ये बघा, असे उद्दिष्टे तुम्हाला ऑप्शन्समध्ये दिले जातील आणि प्रश्न विचारला जाईल की which of the following are the features of किंवा which of the following are the objectives of the Disaster Management Act 2005. ठीक आहे, त्यामध्ये एक दोन असे असतील की ते त्यांचे उद्दिष्टे नसतील, है ना, ते वगळून आपल्याला राईट आन्सर जे आहे ते करेक्ट करायचं आहे. ठीक आहे, आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 राज्यसभेने 28 नोव्हेंबर 2005 रोजी मंजूर केला आणि लोकसभेने 12 डिसेंबर 2005 रोजी काय केला, आपलं राजी केला. ठीक आहे, Next is the Bhopal gas disaster occurred in. ठीक आहे, भोपाल गॅस डिझास्टर असं एक आपत्ती आली होती, इंडस्ट्रीयल त्याला डिझास्टर म्हणतात. ठीक आहे, तर ही इतिहासातली खूप मोठी एक इंडस्ट्रीयल डिझास्टर होतं. ठीक आहे, भोपाल गॅस डिझास्टर त्याला म्हटलं जातं. तर ते केव्हा झालं होतं? 1986, 2003, 1984 की 2009? ठीक आहे, तर याचा राईट आन्सर आहे 1984. ठीक आहे, 1984 मध्ये हे भोपाल गॅस डिझास्टर झालं होतं. या ठिकाणी बघा, भोपाळ आपत्ती, ठीक आहे, भोपाळ डिझास्टर ही एक रासायनिक गळती होती जी की 3 डिसेंबर 1984 रोजी भारतातील भोपाळ शहरात झाली होती. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, 3 डिसेंबर 1984 रोजी भोपाळ आपत्ती किंवा भोपाळ डिझास्टर. ठीक आहे, यामध्ये सुमारे 15,000 ते 20,000 पर्यंत लोक जे आहेत त्यांचा या मोर्टॅलिटी रेट होता. ठीक आहे, त्यावेळी इतिहासातील सर्वात भीषण औद्योगिक अपघात होता. ठीक आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं.
3 डिसेंबर 1984 रोजी, ठीक आहे, जे इंडस्ट्रीयल जे डिझास्टर होतं ते एक केमिकल डिझास्टर होतं, ठीक आहे. तर अमेरिकन फर्म होती ते युनियन कार्बाइड कॉर्पोरेशन नावाची, जी की एक भारतीय सबसिडरी होती किंवा भारतीय मालकीची होती. त्यामध्ये कीटकनाशक ही जी फर्म आहे त्याच्या प्लांटमधून सुमारे 45 टन धोकादायक गॅस, ज्याला मिथाईल आयसोसायनेट असं म्हटलं जातं, त्याची गळती झाली होती किंवा ते त्याचं एमिशन झालं होतं, ठीक आहे. तर हे जे डिझास्टर आहे भोपाळ डिझास्टर खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामिनेशन पर्स्पेक्टिव्हने, ठीक आहे. तर 3 डिसेंबर 1984 डेट लक्षात ठेवा, ठीक आहे. त्यानंतर भोपाळ आपत्ती, त्या आपत्तीचं नाव लक्षात ठेवा, ठीक आहे. पुढे बघा, in India National Institute of Disaster Management is located आहे, ठीक आहे. भारतात राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्था हे कोठे आहे किंवा कुठे स्थितीत आहे? मणिपूर, पंजाब, हैदराबाद की न्यू दिल्ली, ठीक आहे. इंडियाचं जे National Institute of Disaster Management आहे ते कुठे आहे? तर न्यू दिल्लीमध्ये. त्याचं ऑफिस जे आहे, त्याचं हेड ऑफिस जे आहे ते कुठे आहे? न्यू दिल्लीमध्ये. ओके, पुढील प्रश्न बघा, the level of risk of a disaster depends on, है ना. डिझास्टर जो असतो है ना, त्याची लेवल, त्याचं मेजरमेंट जे आहे, ठीक आहे, मेजरमेंट ते कशावरती असतं मेजरमेंट, ठीक आहे. मेजर कसं केलं जातं किंवा कोणत्या बेसवरती केलं जातं. ऑप्शन्स बघा काय काय आहेत. नेचर ऑफ हजार्ड म्हणजे जे धोका झाला होता, जे डिझास्टर होता, त्याचं स्वरूप काय होतं है ना, कसला डिझास्टर होता त्यावरती, किंवा vulnerability of the elements which are affected, ठीक आहे. काही जे एलिमेंट्स आहेत, काही जे घटक आहेत त्यावर वल्नरेबिलिटी म्हणजे किती प्रमाणात त्यावरती एफेक्ट झालेला आहे, ठीक आहे. त्यानंतर economic value of the elements which are affected, अशी घटक त्याची की किती व्हॅल्यूपर्यंत त्याचं नुकसान किती झालेलं आहे ना, इकॉनॉमिकली जे नुकसान किती झालेलं आहे असं मेजरमेंट केलं जातं. तर ऑप्शन डी बघा, ऑल ऑफ the above. तर कशाच्या बेसवरती डिझास्टरची जी रिस्क आहे किंवा लेवल ऑफ रिस्क आहे है ना, जोखमीची जी पातळी आहे ती कशावर, कोणत्या बेसवरती मेजर केली जाते? तर ऑप्शन डी is correct, म्हणजे वरील सर्व. त्याचा नेचर सुद्धा मेजर केला जातो, त्याची वल्नरेबिलिटी आणि त्याचे इकॉनॉमिक व्हॅल्यू सुद्धा यामध्ये एलिमेंट त्याच्या मेजरमेंटमध्ये धरलं जातं, ठीक आहे. पुढे बघा, floods can be prevented by. आता जे पूर असतात है ना, पूर त्याला कशा प्रकारे टाळता येऊ शकतं है ना, हे एक आपला प्रीरिक्विजिट प्लॅन असू शकतो. म्हणजे पूर जर <clears throat> sorry येणार असेल है ना, पूर जर येणार असेल तर त्याला आपण टाळण्यासाठी, त्याला प्रिव्हेंट करण्यासाठी आपण काय करू शकतो, म्हणजे जेणेकरून त्याची आपत्तीची जी लेवल आहे ती आपण कमी करू शकतो है ना. तर काय करू शकतो आपण? ॲफॉरेस्टेशन करू शकतो, वनीकरण है ना, झाडे लावणं वगैरे वगैरे, cutting the forest, tilling the lands, removing the top soil. Cutting the forest म्हणजे जे या ठिकाणी चुकीचं आहे, ठीक आहे. कटिंग the forest म्हणजे जे जंगल तोड ज्याला म्हणतो आपण, ठीक आहे, जंगल तोड, ठीक आहे. तर जंगल तोड आपला बी ऑप्शन आहे.
तर जंगल तोड करतो की option C tilling the land म्हणजे जमीन मशागत करणे, है ना, बिया टाकण्याच्या आधी जे आपण करतो, है ना, किंवा रिमूव्हिंग the top soil, जी वरची माती आहे त्याला काढून टाकणं, है ना. तर फ्लड कशा पद्धतीने आपण प्रिव्हेंट करू शकतो किंवा पूर जी येत असतो त्याला टाळू शकतो आपण, है ना. तर एकमेव ऑप्शन आहे एफॉरेस्टेशन, वनीकरण. ठीक आहे, वनीकरण म्हणजे काय, आपण जे झाडे लावतो, है ना, आपण जे झाडे लावतो त्यामुळे काय होतं की फ्लड जे आहे त्याला आपण टाळू शकतो. तर कसं टाळू शकतो आपण, है ना. वनीकरण म्हणजे खूप मोठ्या क्षेत्रात लागवड केलेल्या जमिनीवर झाडे लावणे. ओके, याचा अर्थ काय होतो, ॲफॉरेस्टेशन. ओके, लक्षात ठेवा. ओके, ॲफॉरेस्टेशन म्हणजे काय, वनीकरण. ओके, त्यानंतर मोठ्या क्षेत्रावर रोपे लावल्याने काय होतं, जमिनीला एक विशिष्ट पकड मिळते, है ना. त्याचे जे मूळ असतात झाडाचे ते काय करतात, ते जमिनीच्या आतपर्यंत जाऊन जमिनीला एक पकड मजबूत करतात. ठीक आहे, आणि त्यांना पुराचा फटका बसू शकत नाही, है ना. तर आता समजा ही जमिनीची लेवल आहे ना, आणि हे झाड आहे, है ना, हे झाड आहे समजा, तर ह्याचे जे मूळ असतात हे खोलपर्यंत जातात. ठीक आहे, आणि हे झाड जे आहे ते जमिनीला पकडून ठेवतं आणि ते पुराचा जो फटका आहे, समजा हे पूर आहे, असं जो जोरात जो पूर येतो त्याचा जोरात जो फटका बसणार आहे तो झाडाला बसणार नाही. कशामुळे, कारण त्याचे मूळ जे आहे ते खोलपर्यंत काय पकड मजबूत ठेवून बसलेले आहेत, है ना, त्यामुळे हा फायदा होतो, है ना. तसेच जंगले पुराच्या पाण्याला प्रतिकार निर्माण करतात, त्यामुळे पुरामुळे होणारी हानी जी आहे, है ना, ते टाळता येते, है ना. आता समजा हे जे असे एक झाड आपण जे लावलेलं आहे फॉरेस्टेशन मध्ये, अशा प्रकारचे भरपूर झाडे लावलेली असतात. ठीक आहे, भरपूर झाडे, त्यामुळे काय होतो, जे पाणी जे वाहत येतं एकदम फोर्सने, है ना, त्याचा जो फटका असतो तो कमी बसणार, है ना, आणि सगळे झाडे मिळून काय करणार, त्याचं एक बचाव सारखं, एक शील्ड सारखं काम करणार, है ना, ॲफॉरेस्टेशनमुळे. त्यामुळे ॲफॉरेस्टेशन जी वनीकरण आहे हे खूप मोठा एक उपाय असू शकतो फ्लड रोखण्यासाठी, फ्लड प्रिव्हेंट करण्यासाठी. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढे बघा, which of the following groups people is more vulnerable in the event of disaster, है ना. आता जर आपत्ती येत असेल, है ना, आपत्तीमध्ये सगळ्यात जास्त वल्नरेबल कोण आहे, है ना, कुठल्या घटकावरती जास्तीत जास्त आपत्तीचा परिणाम होतो. Okay, men, boys and old people म्हणजे पुरुष, मुले आणि वृद्ध लोक, की मेन, विमेन अँड बॉईज म्हणजे पुरुष, महिला आणि मुले, की women, children and old people म्हणजे महिला, मुले आणि वृद्ध लोक, की नन ऑफ the above, है ना. तर यामध्ये ऑप्शन सी जे आहे ते स्टडीजनुसार राईट आहे. ठीक आहे, as per the different different studies त्यामध्ये वुमेन, चिल्ड्रन आणि ओल्ड पीपल जे आहे ते मोस्ट वल्नरेबल असतात असं सांगितलेलं आहे. ठीक आहे.
त्यानंतर पुढे बघा, intensity scale used for the measuring earthquake. Okay, भूकंप मोजण्यासाठी त्याचं तीव्रतेचं प्रमाण मेजर करण्यासाठी काय वापरलं जातं किंवा त्याचं स्केल काय आहे. ठीक आहे, 1 ते 9 आहे, 1 ते 5 आहे, 1 ते 12 आहे की 1 ते 7 आहे. तर 1 ते 12 पर्यंत त्याची स्केल असते. ठीक आहे, भूकंप मोजण्याची. ओके, तर हे इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. सिस्मोग्राफी ज्याला आपण म्हणतो ते एक भूकंप मोजण्याचं साधन आहे. ओके, आता त्यामध्ये डिफरंट डिफरंट वेव्ज असतात, लहरी असतात, जसं की पी वेव्ह आहे, एस वेव्ह आहे आणि सरफेस वेव्ह आहे. ठीक आहे, असे तीन प्रकारचे वेव्स असतात. आता पी वेव्ह जे असतात है ना, हे सर्वात वेगवान असतात. सर्वप्रथम जी वेव्ह आपल्याला मेजर करता येते ती पी वेव्ह असते. ठीक आहे, अशा प्रकारचं एक सिस्मोग्राफ असतं. त्यामध्ये काय होतं, जेव्हा भूकंप म्हणजे एक नॉर्मल एक कंडिशन असते तेव्हा असं असतं, जेव्हा भूकंपचा पहिला झटका बसतो तेव्हा पी वेव्स असतात. ठीक आहे, पी वेव्स त्याची तीव्रता जर जास्त असेल तर मग ते एस वेव्समध्ये मोजलं जातं. आणि त्यानंतर असं जर मोठे वेव्स असतील तर ते सरफेस वेव्ह असतात, है ना. सरफेस वेव्ह म्हणजे काय, जेव्हा सरफेसवरती ते वेव्स, ते भूकंप जेव्हा फटका देत असतात तेव्हा ते सरफेस वेव्हवरती आपल्याला दिसून येतात. तर अशा प्रकारे एक सिस्मोग्राफी असते. ठीक आहे, पी वेव्स, एस वेव्स आणि सरफेस वेव्ह असे तीन प्रकारचे त्यामध्ये लहरी असतात, त्यावरून भूकंपाची तीव्रता, त्याची स्केल जी आहे ती मेजर केली जाते. ओके, पुढे बघा, a boundary where plates move away from each other is called. ठीक आहे, टेक्टॉनिक प्लेट्स म्हणून अशी एक इम्पॉर्टंट थेरी आहे किंवा एक पार्ट आहे जी की आपल्याला स्टडी करणं इम्पॉर्टंट आहे, कारण त्यावरती वेगवेगळे क्वेश्चन्स डिपेंड्स आहेत. जसं की फ्लड होणं है ना, फ्लड असेल, अर्थक्वेक असेल है ना, भूकंप है ना, अर्थक्वेक असेल, त्यानंतर आणखीन डिफरंट डिफरंट जे आपले डिझास्टर्स असतात ते या कारणाने सुद्धा होतात है ना, टेक्टॉनिक प्लेट्सच्या मुव्हिंग्समुळे. ठीक आहे, तर या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, असे प्लेट्स जे की एकमेकापासून दूर जातात ते कुठले प्लेट्स आहेत, डायव्हर्जंट आहेत, कन्व्हर्जंट आहेत, ट्रान्सफॉर्म आहेत की शिअर बाउंड्री आहे. ठीक आहे, तर राईट आन्सर आहे डायव्हर्जंट. ओके, तर या ठिकाणी बघा असे तीन असतात, डायव्हर्जंट, कन्व्हर्जंट आणि ट्रान्सफॉर्म. ओके, आता डायव्हर्जंटमध्ये काय होतं, जो मॅग्मा असतो किंवा लावा जो असतो तेव्हा जेव्हा वरती येत असतो ना, तेव्हा तिथली जमीन जी आहे ती अशी सरकत असते बाजूला. ठीक आहे, त्यामुळे ह्या प्रकारची एक डायव्हर्जंट बाउंड्री तयार होते ना. जसे की क्वेश्चनमध्ये सांगितलं, काय काय विचारलं होतं, जेव्हा दोन बाउंड्री एकमेकापासून दूर होत असतात. आता हे दोन बाउंड्री आहेत, हे एक आणि हे दोन है ना, हे दोन बाउंड्री काय होत आहेत, एकमेकापासून लांब जात आहेत है ना, त्यामुळे त्याला डायव्हर्जंट बाउंड्री, ते डायव्हर्ट होत आहेत एकमेकापासून. त्यानंतर कन्व्हर्जंट बाउंड्री. कन्व्हर्जंट म्हणजे काय, एक अशी एक प्लेट असते, दुसरी प्लेट काय होते त्याच्या खाली जाते, है ना. अशी एक जी टेक्टॉनिक प्लेट असते त्याला कन्व्हर्जंट म्हटलं जातं, है ना. त्यानंतर ट्रान्सफॉर्म. ट्रान्सफॉर्म म्हणजे काय, दोन जे प्लेट्स आहेत ते एकमेकाच्या आवे जातात, है ना, डिफरंटली, म्हणजे मागे पुढे किंवा वर खाली असं, है ना, ते ट्रान्सफॉर्म बाउंड्री असतात. ठीक आहे, हे लक्षात ठेवा तीन बाउंड्रीज. आता हे तीन जे आहेत हे मेजर रिझन्स आहेत. आता समुद्राखाली जे प्लेट्स असतात ते त्यामुळे सुद्धा त्या प्लेट्सच्या मुव्हिंग्समुळे, त्या प्लेट्सच्या हालचालीमुळे सुद्धा सुनामी येत असते. ठीक आहे, त्यामुळे हे गोष्टी लक्षात ठेवा. Okay, so thank you for today's session. Let's meet in the next lecture with the different topic. Okay.